आज तुम्ही या ठिकाणी आलात, मंत्र्यांना निवेदन दिलेल्या मंत्र्यांनी संबंधित कंपनीच्या चालकावर गुन्हा दाखल करायला सांगितलं, ताई काय सांगाल?
अधिकारी होते,
नक्कीच ज्या वेळेला एकोणतीस तारखेला शेतकऱ्याच्या लक्षात येत आहे की आपल्या बियाणामध्ये काहीतरी फॉल्ट आहे आणि ज्यावेळी तो फोन करतो पॉली हाऊसवाल्याला, त्या शे जिथं ज्याच्याकडनं बियाणे घेतलं त्याला, प्रत्येकाला कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न करतो, हवालदिल होतो आणि त्याला तिथून जे सांगितलं जातं तो नेने जे काही सांगतो ते ते तो फॉलोअप करतो, परंतु तो नेने तिथपर्यंत प्लॉटवर येत नाही, पाहत नाही. एक नाही असे कितीतरी शेतकऱ्यांना त्यांनी ते बियाणं दिलंय.
भरपूर.
काल चार पाच शेतकरी तिथे आले होते, ज्याच्यामध्ये उमरज त्या परिसरातले अनेक शेतकरी आहेत. परंतु या ठिकाणी हा बाजारात माल गेला तर विकला तर जाणार नाही, पण विकला गेलाच चुकून हॉटेलवाल्यांनी कोणी घेतला तर त्याच्यापासून जर काही घडलं किंवा एखाद्याच्या जीविताला धोका झाला तर त्याला जबाबदार कोण? त्यामुळे हे जे अशा पद्धतीने गेली चार वर्ष ही कंपनी, याचा मालक अहमदाबादमध्ये बसतोय, तो मालक या ठिकाणी गेली दहा दिवसात अकरा दिवसात त्यांनी त्यांच्या खालच्या यंत्रणेने एकदाही शेतकऱ्याकडे येऊन पाहणी केली नाही, विचारपूस केली नाही. अशा पद्धतीने होणारी शेतकऱ्यांची पिळवणूक, फसवणूक याला न्याय मिळाला पाहिजे म्हणून आज आपण या ठिकाणी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या निदर्शनास आणून दिलं. त्यांनी ताबडतोब अधिकाऱ्यांना आदेश दिलेत, प्रशासनाला सुद्धा, पोलीस प्रशासनाला सांगितलंय की कृषी अधिकारी, पोलीस प्रशासन ताबडतोब तो मालक कोण आहे, ते नेमकं काय आहे ते तपासून घ्या आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करा. आता आपल्याला बघायचंय की ताबडतोब त्याच्यामध्ये प्रशासन प्रक्रिया करते की नाही करते, नाही तर उद्या आपण त्याच्याबद्दल वेगळी भूमिका नक्कीच घेणार आहोत. परंतु शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे. शेतकरी कष्ट करतोय, त्या शेतकऱ्याला फसवणूक झाली नाही पाहिजे. विमा कंपन्या विमा उतरवायला स्पर्धा करतात, मग या ठिकाणी सरकारने देखील त्याची गंभीर दखल घेतली पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
आशाताईंच्या माध्यमातून तुम्हाला न्याय मिळतोय, तुमच्या काय भावना?
माझ्या काय भावना आहे, ताई बरोबरच बोलतात आणि त्या आमच्यासाठी इतक्या म्हणजे हे झटतात, हे बघून मला खरंच खरंच खूप आनंद वाटतो. आणि असाच झटलं पाहिजे शेतकऱ्यांसाठी. अहो शेतकरी शेतकऱ्यावर सगळं जग अवलंबून आहे, पण हे कळत नाही लोकांना. मग शेतकऱ्याला न्याय मिळवून दिला पाहिजे ना. हा कंपनीवाले म्हणतात याचा हवामानाचा प्रॉब्लेम आहे, याचा प्रॉब्लेम आहे, पण हवामानाचा प्रॉब्लेम आहे मग तुम्ही ती व्हरायटी पुढे पाठवायची होती, ते सांगायचं होतं त्या महिन्यामध्ये ती व्हरायटी देऊ नका शेतकऱ्यांना, त्यांचं नुकसान होईल. आज आमचं लाखो रुपयाचं नुकसान झाले, ते भरून कोण देणार आहे सांगा बरं? आम्हाला काय वाटत नाही का? आम्हाला दिवसभर कष्ट करावे लागतात, घाम गाळावे लागतात, त्याच्याबद्दल आम्हाला आमच्या जीवाला किती वाईट वाटतं हे आमचं आम्हाला माहिती आहे. एक एक रुपया कमवायला शेतकऱ्याला किती वेळ लागतो हे नाही समजायचं. मग सांगा ना तुम्ही. मग आशाताईंनी आशाताई बोलल्यात ते बरोबर आहे, एक ना एक शब्द बरोबर आहे, न्याय मिळवून दिलाच पाहिजे ना आम्हाला.
आणि याच्यात एकच नाही, मी अनेक शेतकरी आहेत का त्यांच्या तक्रारी ते करत नव्हत्या, पण मी वारंवार त्याला फॉलोअप अकरा दिवस झाल्यानंतर पण तो आला नाही. नंतर नाही आला आणि मला मी काल सुरुवात केली, मी मार्केटला पण गेलो घेऊन एवढ्याच कांदे म्हणजे किती काढले बा ते फ- याच्यात नसताना पण ते नेले मार्केटला. काय नको, तो येत नाही, आपल्याला काहीतरी त्याच्यातलं दोन रुपये मिळालं पाहिजे.
शेतकऱ्याला वाटतं ना कुठंतरी दोन रुपये भेटले पाहिजे, वायाला नाही गेलं पाहिजे.
म्हणजे अख्ख्या अख्ख्या वावरात शोधून एक कुठे तरी सात आठशे किलो माल काढला, तो मार्केटला नेला, तो खपला थोडा, पण अख्ख्या अख्खा खराब ना, इतका खराब म्हणजे एका विचारती सोय त्याची हे नाही.
आणि तीस वर्ष शेतीमध्ये हा माणूस शेती सोडून याला कुठलाही जोडधंदा नाही आणि शेतीमध्ये त्यांची मास्टरकी झालेली आहे.
नाही.
इतकं चांगल्या पद्धतीने उत्तम शेती करणारा एक शेतकरी आहे. एका उत्तम शेतकऱ्याला ज्यावेळी अशा पद्धतीचे फटके बसतात त्यावेळेला दुसरा कोणी तरुण एम एस सी ॲग्री करणारा किंवा त्याच्या कुटुंबातला सुद्धा धजावेल का की बाबा आजही या काळात सुद्धा फसवणूक होते, तर असे नवीन शेतकरी तयार होणारे होतील का, त्यांची मानसिकता ढासळेल, याचाही विचार शासनाने केला पाहिजे.